शाला कोणचा फोन आला र? बोल ना, काय आला?
अरे काकाचे बरं काय आहे र?
आया घराजवळ आमचे.
घर आहे म्हणजे तू गोट्याच केलं असशील.
अरे मग गोट्याने तर काय बॅट बॉल केला जाव, आधीच काल लाव ना, त्यानंतर अजून काला पार्टी काय म्हणा.
अरे बाबा त्या सगळा मरून दे, पेरा तर पेराने दिला तुम्ही, आता गाडीची पार्टी तरी दे, तेवढा तरी अपेक्षा व्हाव मी. पेरा नको आता, मला पार्टीच पाहिजे.
अरे बस पार्टीच पाहिजे ना तुम्हाला, सांग ना काय पाहिजे पार्टी, मी देतो ना. तुमच्या सगळ्यांच्या किडण्या विकायला लागल्या तरी चालतील मग.
हा मग चालेल जी, येतो मग संध्याकाळचे पोरांना सगळे घेऊन. चालेल जी, ठीक आहे ठीक आहे.
कोणला फोन लावलं? थांब साहिलला तरी फोन लाव.
नाही, अनिकेतचा फोन का ना लागले. हॅलो,
काय र, चल तुला पार्टीला नेत जाऊ.
पार्टी कनाची?
हा, गाडी घेतली त्याची.
गाडी कंची? ती करणची गाडी आहे ती का?
अरे करणची गाडी नाही, कॅरेज घेतले, कॅरेज करणची गाडी घेतली त्यांचा, आपण मारील ना म्हणा.
मग काय तू पार्टी देणार आहे?
हो चल नेता चल तुला पार्टीला.
मना तसा काय जावाचा नाही, तुझी असेल तर मी क- काम असेल तो पण सरून येईन तुझी पार्टीसाठी.
हा संध्याकाळी ये घरा मग. ठीक आहे.
अरे भाई आज तुला खावायचा होता पण अनिकेतनी फोन केले, तो पार्टी देणार आहे म्हणून तुला आज सोडताव, तुला बक्स दिया मैंने, जाने दो चलो.
अरे यश, या अनिकेत तुला पण फोन केले का पार्टीला?
मला पण बोलवले, याला पण बोलवलं हो ना.
अरे काय झालं काय रे?
अनिकेतने पार्टी ठेवली ना.
कंची अनिकेत नाही ना मनावर फोन केलता, चला जाऊ चला पार्टीला बोलवले चला.
चला यांचा तरी काय गावाला भेटलं.
काय रे बालान तो भूक लागली तुम्हाला गोट्या खेळून, चला मग पार्टी आहे, चला चला तुम्हाला नेता खावायला प्यायला, चला पटापट चला.
हे हे बघ, आज अनिकेतने तुला फोन केलता ना, त्याची बट त्याची कवा पाणी भेटणी ना, योच मौका आहे आपल्याला बदला जेवाचा.
हो म्हणा केलता पार्टीला. नाही नाही, याची पार्टी का भेटी आपण.
हा
ये भाई ती पण ती आले त्यांना सांगू नका आपण पार्टीला चाललो, कारण त्यांच्या अंगावर आधीच आपली पार्टी आहे.
हा चालेल, सांगू नका.
सांगू नका.
ए तो यश आ- यांना नाही जे सांगा आणि यांना गपचूप बेस.
काय झालं? सांगू नका आपण काय झालं.
काय बोलल्या? अरे काही नाही आहे, अनिकेतच्या पार्टीला नाही चाललो आम्ही, आहे चाललो.
है अनिकेतची पार्टी तुम्हाला फोन आलता का?
कोणचा आलता म्हणजे कला तुम्हाला काय आलता?
अनिकेतचा पार्टी देणार आहे गाडीची पार्टी.
आईला मग आम्हाला आलं, चला मग चला पार्टीला, आम्हाला पार्टी पाहिजे चला भाई.
नक्की का? चला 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 पटकन चला.
अनिकेत अनिकेतची पार्टी आहे चला.
अनिकेत
अरे कवरा आवाज भरले. अरे कोणी पोरा? अरे हे मामाच्या लग्नाला कॅटरस आणि पोरा दिसतात. अनिकेत, ए अनिकेत, इकडे बघ कोण आल्यात ते.
का बाप्पा? अरे कॅटरेस वाला काय येतो माझा कुत्र, या येतो माझा मित्र. अरे तुम्ही आवर लवकर राहिला, पार्टीला जावायचं आपल्याला म्हणून आयले काय? ए त्याला तर मी बोलेल पण योगाला आले.
अरे काय आल्या?
ए मी याला नेवायचं का आपण जेवायला?
जेव्हा आहे जेव्हा का नाही द्या.
तो जाम खाते मग खावायला लागला ना थांब.
ए तो आरखा पण सोडित नाही, आरखांची गाबोली पण खाते का त्या आतमधली?
मी याला सांगू नका आपल्याला जावायचं आहे.
आम्ही त्यांनी सांगणार बाबा.
मना समजले काय चाललंय. मी यांना सोडणार नाही, यांच्या मागे मागेच फिरत.
हे यार पटकन हे काय जेव्हा जायचं आहे?
काय रे तुम्ही सगळे आले ना?
काय रे हे कैच्याचे जाता का जुवा जायचा?
काय देणार
हा
मला तर वाटते ते एमडी
आणि तू काय नाही ते
काय नेणार आहे?
चला मग आता पेट्रोल पंपावर समोर चायनीज आहे ना, तयार जाऊ.
काय
चायनीज?
अरे तुम्ही तर वादा केलता का धाब्यावर येशील ना, आता चायनीज सांगते.
आया आम्ही फॉर्मल कपडे इपडे घालून आल्या, चांगल्या कपडे अंगा बिंगा धावून आल्या ना, तू चायनीज नाही ते आम्ही येत नाही पण हा मारून दे तुझी तुला ठेव पार्टी.
अरे नको ना, जाऊ नका ना, मी नेताव ना धाब्यावर तुम्हाला बोलल्यावर तर नेनच ना. अरे थांबा ना, ओय थांबा ना.
कला चायनीज राईस खाल्ले ते का आम्हाला? हा
तिघांचा भाजी
अरे आणि तर मला एक जायचं बसविलं टाइम पास मध्ये येतात त्यांच्या घरा आणलेला.
अरे त्याच्यापेक्षा आम्ही घरात मटण खाऊ.
घरात मटन मांदेली का दे ना, याला मटन पाहिजे.
अरे नाही नाही, चायनीज कोणी धाब्यावर नेतो तुम्हाला. अरे थांबा, धाब्यावर नेता एक वेळ धाब्यावर जाऊ चला आपण.
बघा तुला होणारे बायकोची शपथ.
शपथ होणारे बायको? अरे नेतावच ना, कणाला शपथी दिता?
हा ये चला चला, यो बायकोची शपथ खोटी नाही घेणार. नाही नाही, यो होणारे बायकोची शपथ खोटी नाही घेणार. चला चला चला.
तुम्हाला सांगले ना धाब्यावर नेन, हे बघा धाबा.
दिलदार व्यक्तिमत्व आहे बाबा तू.
चला बाई, माझा ब्रँड माझा ब्रँड आहे, चला ब्रँड आहे, चला पटापट चला.
भाई बोललेला तर करून
अरे माझा विषय आहे का
भावा, तूच आहे तो दिलदार व्यक्तिमत्व.
चला आता काय पाहिजे त्या खा. हे वेटर आले, काय ऑर्डर देवाचे? हे ऑर्डर घ्या यांची, हे सांगा ऑर्डर काय देता.
नको ती
मना मना गावची कोंबडी.
अरे गप गप, प्रत्येकाला वेगवेगळा पाहिजे. हे सिस्टीम पहिला दोन सन्मान मगचे काय ते मगचे सांग.
यांना वाटला वा मला टाकून गेल्या, मी सगळं यांचं ऐकले त्यांच्या रूमच्या बाहेर. बरोबर आहे, थांब दाखव मी यांची दोघं आता. मी खालच्या नेता वरच्या काही असं मी सोडत नाही, यांचा सोडणार हो का? यांचं बरोबर काम करतो थांब आता बरोबर. हे बघ हे बघ मन टाकून गेलं हे बघ.
अरे तिकडे बघ सोम आयला. आता काय लपता काय या याचे खाली लपल्यावर दिसन का मी? अरे ते आयले तर जाऊन दे, याला समजलाच नाही पाहिजे का आपण या केले. अरे अरे सोम आयला का तू? अरे तुला फोन लावणार होतो र. या आता आयले तर पैसे म्हणून सांगला का आम्ही एकदा दुरून परत बघा कसा तो बघ, तो बघ तुला सांगला ना कसा आवड्या किती खाते तो. अरे आईचा तुझी मुली आहे, त्याला आईला कसा काय तो?
खावाची पद्धत बघ, पद्धत बघ, पद्धत बघ.
पद्धत म्हणजे काय त्याला आता बोल. कारण नुसता तिकट तिकट लागते, काही गोर लागेल का तुम्हाला?
स्वीट मध्ये लागलच ना
गोर. मग तुम्ही आयात थांबा, मी तुम्हाला जेवण येत आहो. फालुदा बिलुदा खाशाल ना रे तुम्ही? फालुदा जेवण येत आहो, थांबा तुम्हाला.
अरे यो जेले नक्की आणील ना?
अरे त्यांनी मनापासून आपल्याला कौशन आवरा काही बी खाविले, शंभर टक्के अनिल तो.
काय माहिती आता जेले तर खरा.
अनिल जे अनिल आवरा काही बी केले तर अनिल.
अरे यो जेले तर पंधरा वीस मिनिटं झालं, अजून येत.
तर काय करायचं?
फोन फोन मी
फोन
पण तीन चार केलं.
फोन स्विच ऑफ आता काय?
पैशांचा काय तुझं?
आम्हाला बघायला लागतं माझ्या काही मी आणल्या का नाही, यो पार्टी देणार होता आपल्याला का माहिती.
काय आला, काय आला, काय आला?
अरे तो अनिकेत जेले अजून आला नाही, पैसे पण नाही दिलं.
है?
एक काम कर, पप्पाला फोन कर.
तुझ्या किती आहे तुझ्या?
माझ्यावर शंभर रुपये.
एक काम कर, पप्पाला फोन कर.
अरे आता पप्पाला पण पप्पाने उशिला नाही तर.
अरे पण अरे पण त्याने त्याची
झोपला बाप्पा.
पाचशे आहेत माझ्यावर,
बायकोची शपथ दिली होणार आहे.
थांब थांब, मी काय सांगते आता सध्या करा, आता बघा पहिला काय इज्जत जात.
पाचशे आहेत माझ्यावर.
माझ्यावर पण माझ्यावर पण माझ्यावर पण पैसे नाही आता, मी आणले पैसे.
होणारे बायकोची शपथ दिली.
मी तुझ्या गपचूप माझ्या
अरे तुझ्या कधी आहे?
माझ्या
मी काय सांगते तया जरा काउंटरवर जाऊन बघू जरा काही होते का त्यांना म्हणा.
यस, आज यांना एरा बनवले म्हणा, या जगात कोणीच फसवू नाही शकत. यांना आता बिल द्यावा लावीनच ना मी साहेब.
भाऊ, आमचं बिल किती झाले?
पंधराशे.
काही कमी बिमी नाही होणार. ज्याने आम्हाला आणलं तो पळून गेला.
आता भाऊ मी तरी काय करणार, माझा पण धंदा आहे.
बघा ना काय असेल त्या.
नाही ना, कमी नाही आता.
आमच्याकडे एवढे म्हणजे पैसे येतात ना, म्हणजे आठशे आठशे नऊशे रुपये होतात, जास्त नाही.
आता आठशे जण भाऊ, बाकीचे मग बा- बाहेर दुपारपासून भांडी पडल्या ती असा, मग आता काय करणार, पोरगा नाही इलाज आहे.
कोण घासले भांडी?
ए, यांनी जास्त खाल्ले, तू
अरे आपण सगळे सगळे झाले ना.
याला.
काळाच्या मध्ये मग भांडी काढून ठेवा.
Day four.
मासाहेब कुठे आहेत तुम्ही? मला आशीर्वाद घ्यायचा आहे तुमचा, या लवकर. भोले बाबांचा दर्शन घेण्यासाठी झालं, चांगला आशीर्वाद द्या. आज वाटते दिवस चांगला आहे माझा. हे यो माकर कांची आईला, अरे चल तू कांची आईला या. अरे मासाहेब कुठे गेला तुम्ही? अरे भोले बाबांचा आशीर्वाद घ्यायचा आहे तुमचा, पहिला आशीर्वाद द्या मला.
बाबा तर दोन वर्ष झाले गेले.
ये बाबाचा नाही बोले बाबाचा. चल तू चल, अंघोळ कर चल.
जय भोलेनाथ. भोलेनाथ, माझ्या वर्गांचे पोरीना दोन दोन पोरा झाले, तरी पण मी एकटाच जाव. आठ रुपयेवाला वडापाव पंधरा पोचला, तू कवा पावशील मला? भोलेनाथ कवा पावशील तुम्हाला?
अरे पोरा, आवाज दिला का मला?
नाही बाबा, तुम्हाला नाही दिला मी आवाज.
तिच्या छापाच्या सोडून दिला, मी इकडे आलो. मला वाटलं काय झालंय काय.
तुम्हाला या भोलेनाथला बोललो मी, तुम्हाला नाही बोललो. स्नॅपचॅटला मेसेज. होय परी देवा, आवरे लवकर ऐकला तुम्ही माझा. जय भोलेनाथ.
One eternity later.
Mummy, काय करते?
कलर काय झाला आता?
नुसते पप्पा येते. याचा तरी लगीन करून टाका, तिथं मला तरी आश्रमला टाका. मी नाही देणार याच्या जवळ.
आणि काय आता तरी सुद्धा लग्नाचं वय झाले, अख्खा दिवस मोबाईलचे बटन दाबीत असे. काही पोरीचा मॅटर असेल त्या तरी सांग.
मम्मी, माझे मनात कोण आहे सांगू का?
हो सांग.
नको, जमाचे पहिलाच मोडशील तू.
काय बोलते तू?
काही नाही, चाललो मी अंघोळ तरी करतो.
नाही तरी अख्खा दिवस बेडवर लोलतच असते.
आज एक तर तिला भेटायला जाम साबण लावा लागेल, गोरा तरी दिसलो पाहिजे.
काय रे, आज बरीच तयारी केली, रोज तर चड्डीवर फिरते.
अगं मम्मी, परीला भेटायला चालले आहो.
कंचे परीला भेटायला?
अरे परीला नाही, परीक्षा आले ना म्हणून कॉलेजला चालले आहो. आज रिझल्टचा दिवस आहे ना म्हणून चालले आहो.
कॉलेजला ना तू दहावीला तर तीन वेळा नापास झाले.
तीन वेळा नापास झाल्या, पण मी नाही ऐकले ऑगस्टची परीक्षा दिली ना त्या पंच्याहत्तर टक्के रिझल्ट लागते, यंदा पास होऊनच म्हणून कॉलेज तरी बघून येत आहो.
जा जा परीला भेटणी तर पर्याला भेट, अख्खा दिवस घरात लोलतच असते.
अरे पर्याला कया जाऊ भेटायला, पर्या तर कामावर गेले, त्याला आता कया बोलू परत.
ही हे खालीच उभा राहो, कालच होता ना, काय झाले र?
हा हा हा, तो तुला काल्या बोलला.
मी नाही त्याला वाटतंय तुला? अरे बाबा बघ माझ्या स्टोरीला, मी चाललोय पोरीला भेटायला.
पोरीला ना तू भेटायला चालली?
अरे मी म्हणजे माझ्या काही कमी आहे.
अरे देवा, याच्यासारखी पोराला पोरी भेटली.
मना म्हणजे विषय आहे का माझा?
अरे भेटायला चालले नक्की, पण ती पोरी आहे ना नक्की बघली ना तिला?
पोरी बघली का म्हणजे? अरे बघली तर मी नाही पण नाही मारा ना जिवंत आहे त्या महत्वाचा आहे. लुली असं का पांगले असं, पोरी आहे त्या महत्वाचा आहे बाई.
जा मग जा, भेट जा तिला.
चल मी जातो, तुझ्या मागार लागला तर मला टाइम आहे.
जा जा, नक्की पोरी आहे का बघ ती.
काय तुला वाटते ना पोरीने? मग इंस्टाला स्टोरी बघ माझी, मग तुला समजेल पोरी आहे का नाही. चाल जाता मी.
हे जो आपण प्लॅन केला तो आपला प्लॅन चालूच आहे ना?
साहेब येरा केले त्याला जाम बघ, बटर चिकन, लॉलीपॉप, तंदुऱ्या सगळा मागवले.
काय ते तंदुरे पण आण का? आज पण जेवाचा काम बसत येईल आपला का? हे मटन पण सांग, मटन पण सांग. हा घरा मांदेली का धन नाही ना, मटणा पाहिजे ना, खा भेटल त्या मुखात. हा
आई शपथ राई ना तंदुरी बिंदुरी मी नाही आणले. जर घरात यांना पप्पा बिप्पा असेल तर पीठ मार खान.
हे अनिकेत पिशव्या घेऊन येते, तुम्ही काही त्याला बोलले का?
बाबा आवड लवकर राहिला तो. ते चला चला लपू चला आपण पहिला लपा ये तू पण लप चल लप चल.
अरे आईली का आईला हे सगळं लपलं, आता मी काय लपू? मला पटकन जागा पुन्हा. बाबा बाबा काय लपत आता?
काय रे परीचा घर जामच मोठा आहे. त्यामुळे तंदुऱ्या बिंदुऱ्या सगळ्या नीट ठेवून दे. अरे स्टॅच्यू बघ केवढा भारी. या पुतळ्याला काहीतरी बघल्यासारखं वाटते. नाही रे पुतळा जाई यो बरं. हे यो यो माझा मित्र साहिल वाटते का? काय रे यो इकडे कोण लपले अजून? अरे लल्या वाटते परीच्या घरान एकांच्या. अरे परी हाय कुठं तू? हे कोण आणि माझा मित्र या घरान कसा काय? यो तर माझा मित्र यश आहे. ए तू परीच्या घरान कसा काय?
<laughs> ए या सगळी या. ए उठ.
हे असते काय हे सगळं तुम्ही यांच्या घरान कसं काय?
या या या. ए बस या.
अरे तुम्ही परीच्या घरात कसं काय?
कोण परी?
अरे तिच्याशी मी चॅटिंग करत ती परी.
हे दिसते ना आखी
अरे खालपासून तर वरपर्यंत परी आहे.
याचाच भेटावलं जातो.
म्हणजे
हा
अरे तुला येरा गेले, तुला तुला फ्लॅश बॅक मध्ये नेता.
हिरा म्हणजे
ते याला करत काय यांनी म्हणा भांडी कसा लावल्या, याच्या बदला घ्यावा लागला म्हणा काही करून.
त्याचा बदला घेऊ. मी एक फेक अकाउंट बनवतो, त्याच्यावर याला बरोबर याला पोरींचा नाद आहे ना, ते पोरीच्या नादापायी याला आपण फसवू नाही, अख्ख्या गोष्टीचा बदला घेऊ. तुम्ही टेन्शन नका घेऊ.
चालेल चालेल, एक नंबर प्लॅन आहे तुझा. त्याला यो फसूच आपल्याला.
आपण याने आपल्याला आवड या केले ना, याचा बदला घेऊ.
चला चला
त्या सगळा म्हणून याने होणारे बायकोची शपथ घेतलेली, लाज पण वाटली नाही त्याला होणारे
ती पण खोटी.
ते सगळं आपण नंतर बघू, आता जाऊन दे, आता आपल्या बरोबर झाले.
बायकोची शपथ. अरे यो कुवारा मरण कुवारा.
चला
चला.
चला मग चला.
अरे देवा तुझी पूजा पण केली, एक पोरी आयुष्यात भेटले ती पण फेक. काय देवा पूजा करून मग काय फायदा नाही.
बाई, तुम्ही होणारे बायकोची शपथ घेतली.
बोल ना.
ना ती शपथ तुम्ही आता खोटी ठरली. आता तुम्ही सोळा सोमवार केले ना, सोळा काय बत्तीस सोमवार केले ना, तरी तुझं लगीन येणार.
खरं खरं
खरं खरं नाही, आता तू कुवारा मारशील, कारण की तुझ्या होणाऱ्या बायकोची शपथ घेतली. आता तुझा इथून कार्यक्रम खपला.
ना आमची पहिलीच agrikoli कॉमेडी व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत बघितली असेल. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये जाऊन सांगा.
लाईक करा आणि फॉलो करा.
आणि नक्कीच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.
एकच वादा अनिकेत दादा.
<laughs>